तर गुड मॉर्निंग ऑल. आज मी तुम्हाला अशा एका प्रॉडक्टबद्दल सांगणार आहे ज्यांनी तुमची लाईफ एकदम सुपर इझी होणार आहे. तर हे प्रॉडक्ट आहे डॉली जैनचं डी कोटचा पेटीकोट. असा पेटीकोट याआधी तुम्ही कधीच बघितला नसेल आहे. स्ट्रेचेबल पेटीकोट तुम्ही बघितले आणि ते तुम्हाला फार इनकम्फर्टेबल आहे. हा पेटीकोट एकदम कम्फर्टेबल आहे. या पेटीकोटचा हा कट तुम्ही बघू शकता. या कटमुळे तुमची फिटिंग एकदम व्यवस्थित बसते आणि त्याचबरोबर याला आपल्या नाडा दिलेला आहे आणि हे साईडनी जे तुम्ही शेप बघा, एकदम परफेक्ट शेप दिलेला आहे आणि मटेरियल एकदम कॉटन, तुम्हाला जसं रेग्युलर पेटीकोटचं मटेरियल असते तसं एकदम मटेरियल आहे. आणि आता हा साईज जरा लार्ज आहे कारण हा माझा नाही आहे. आणि ह्याची नाडा बघू शकता, हा नाडा साईडने दिलेला आहे जेणेकरून तो असा फुगणार नाही असं. आणि एक्सेल साईजचा आहे तर तो माझा नाही आहे, तो शालूचा आहे. पण हे प्रॉडक्ट मला खूप आवडला आणि तुमची तुम्ही जर नेहमी साडी यूज करत असाल आणि थोडेसे पैसे तुम्ही खर्च करू शकत असाल तर मला वाटते हा डिकोटचा पेटीकोट तुमच्याकडे असलाच पाहिजे, नाहीतर मग म्हणून सांगितलं नाही.